आपल्या पाठीशी सदैव.
माननीय श्री दीपक भाऊ बोराडे यांचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला गावागावातील महिला बघा कशा पद्धतीनं भाजी भाकरी या ठिकाणी पुरवत आहेत. आपले जे कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत ते अर्धपोटे आहेत, उपाशी आहेत आणि त्यांच्या जेवणाची सोय व्हावी या उद्देशाने या सगळ्या मायमाऊल्यांनी आपल्या गावातून या भाकरी गोळा करून आणलेल्या आहेत. घरटी एक दोन एक दोन भाकरी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि हळूहळू हे आंदोलन जे आहे ते वाढत चाललेलं आहे, व्यापक रूप धारण करत आहे आणि या आंदोलनानं उग्र रूप धारण करू नये याची काळजी सरकारनं घ्यावी. या मायमाऊल्या ज्या आहेत सकाळपासून या स्वयंपाकामध्ये व्यस्त होत्या. आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊयात. मावशी कुठून आला?
आम्ही घोणशीहून आलो, चिंचोली.
बर बर, चिंचोलीहून. सगळ्या भाकरी तुम्ही गोळा करून आणल्या आहेत, कशा पद्धतीने आणल्या सांगा जरा. काय सांगितलं बायकांना?
आरक्षणसाठी तिथं बसलेले दीपक भाऊ दीपक भाऊ बोराडे, त्यांच्यामुळे इथं सं- सगळ्याच्या जेवणाची व्यवस्था व्हावा आम्ही घरून, त्याच्यामुळे भाकरी ह्या गोळा करून आले एसटी आरक्षणमुळे बसलेले.
हा हा, एस टी आरक्षणासाठी.
हा,
तुमचं ताई नाव सांगा.
सुमन गजानन वाशी, चिंचोलीवाडी.
गाव? चिंचोलीवाडीहून आलेले.
हा,
मावशी, दीपक भाऊ उपोषणाला बसले आहेत आणि तुम्ही जे इथले आंदोलन करताय ते आमरण उपोषण करते दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा देत आहेत आणि त्यांच्या जेवणाखाण्याची सोय व्हावी म्हणून तुम्ही या भाकरी गोळा करून आणलेल्या आहेत, काय सांगाल?
आरक्षण भेटायलाच पाहिजे, आरक्षण भेटायलाच पाहिजे.
हा, आरक्षण भेटायला पाहिजे.
हा, त्यांची दखल घ्यायला पाहिजे सरकारने. सरकार काय झोपी गेले का? कवा जागा व्हायचे सरकार?
हा हा
हो, त्यांनी मान्य करा आमचं शब्दाला सरकारनं.
हा हा हा
हो, व्हायला जाऊन दे, मान्य करा. म्हातारे माणसे आले, शंभर वर्षाची बाई आली तुमच्या भेटीला सरकारच्या.
हा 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 दीपक हा हा दीपक भाऊ विषयी काय सांगाल?
हो, सरकारनं मान्यच केलं पाहिजे.
दीपक भाऊ गेल्या अनेक वर्षांपासून ही हक्क आणि अधिकारांची लढाई लढत आहेत. दीपक भाऊ उपाशी आहे, भाऊची तब्येत बिघडल्या. हा, आजीचं म्हणणं एवढंच आहे, जास्त बोलता येत नाही. शंभर वय असल्याचं सगळे कार्यकर्ते या ठिकाणी सांगत आहेत आणि अशा पद्धतीने ते जेवण घेऊन आलेले आहेत. या सर्वांना महाराष्ट्रातील सकल समाज बांधवांच्या वतीनं मी धन्यवाद देतो. त्यांना मानाचा पिवळा जयमल्हार करतो. आता ज्या ठिकाणी कार्यकर्ते ज्या ठिकाणी कार्यकर्ते जेवण करतायत त्यांना या भाकरी दिल्या जाणार आहे. हा.
आरक्षण आमचं हक्काचं, आरक्षण आमचं हक्काचं.